तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा. रायगड जिल्हा परिषदेचे माजी अर्थ आणि बांधकाम सभापती पुंडलिक पाटील, शिवसेना शिंदे गटाचे कर्जत खालापूर विधानसभा संघटक पंकज पाटील, माजी नगरसेविका पुष्पा दगडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना रायगड जिल्हा सचिव JP Patil, युवा नेते दिनेश जाधव, माजी नगरसेवक खोपोली चंद्रप्पा अनिवार, सामाजिक कार्यकर्ते योगेश गायकवाड, कर्जत तालुका धनगर समाज अध्यक्ष तुकाराम आखाडे, धनगर समाजाचे ज्येष्ठ कार्यकर्ते बाबू ढेबे आणि रामचंद्र ढेबे, अभिजित राणे, राजेंद्र साखरे, माजी नगरसेवक खोपोली मधुकर दळवी, माजी नगरसेविका खोपोली मेघा वाडकर, माजी नगरसेविका खोपोली चंद्रभागा अनिवार, शिवसेना शिंदे गट बीड जिल्हा परिषद विभाग संघटक मनोज बोडके, माथेरान शहर महिला काँग्रेस अध्यक्ष स्नेहा चव्हाण, खरिवली पंचायत समिती शिवसेना संघटक सहसंघटक सतीश मोरे, युवासेना शाखा प्रमुख झाडाणी शंकर मोरे यांच्यासह त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी जाहीर पक्षप्रवेश केला. याप्रसंगी ज्येष्ठ नेते दत्तात्रय मसूरकर, प्रदेश उपाध्यक्ष सुनील पाटील, प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव, रायगड जिल्हा प्रमुख प्रवक्ते भरत भगत, सरचिटणीस एकनाथ धुळे, कर्जत शहराध्यक्ष भगवान भोईर, कर्जत तालुकाध्यक्ष दीपक श्रीखंडे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्षा अश्विनी पाटील यांसह पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या बाबतीमध्ये मी काही बोलू शकत नाही, कारण शेवटी स्थानिक पातळीवरती आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, ते या ठिकाणी याच मतदारसंघाचे ते नेते आहेत, ते चर्चा करतायत. महायुतीचा धर्म सोबत ठेवून कशापैकी चर्चा करायची याचा प्रयत्न गेले वर्ष महिनाभर सुधाकर घारे अध्यक्ष म्हणून करतायत, त्याची मला स्वतःला सुद्धा माहिती आहे. त्यांच्या प्रयत्नाला यश येईल अशी मी आशा बाळगतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्यामार्फत, कारण लाईव्ह चालू असेल तर, आजच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने स्टार प्रचारकांची यादी घोषित केली. आदरणीय छगन भुजबळ साहेब त्यांची एक मोठी शस्त्रक्रिया झाली, 8 दिवसापूर्वी ती शस्त्रक्रिया झाली, ते ICUमध्ये आहेत. उलट त्यांना पाहायला मी किंवा अजितदादा जाऊ शकलो नाही वैद्यकीय सल्ल्यानुसार, पण त्यांना विश्रांतीचा सक्त सल्ला डॉक्टरांनी दिलेला असल्यामुळेच त्या स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये भुजबळ साहेबांचं नाव नाही. भुजबळ साहेब हे पक्षाचे राष्ट्रीय स्तरावरील स्टार प्रचारक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली त्याला ते प्रदेशाध्यक्ष होते, त्यामुळे ते आम्हाला सर्वांनाच आदरणीय आहेत.
कोणतरी गैरसमज करण्याचा प्रयत्न करताय, तो खुलासा एका व्हिडिओच्या मार्फत मी केलेला आहे, पण पुन्हा एकदा मी आपल्यामार्फत त्या ठिकाणी करू इच्छितो आहे. केवळ प्रकृती अस्वस्थामुळेच या नगरपालिकेच्या स्टार प्रचारच्या आधी, नंतर मग जिल्हा परिषदची होईल, मग महापालिकेची होईल, त्यावेळेला भुजबळ साहेब आमच्या सर्वांच्यासाठी ती ताकद आणि शक्ती देणारे नेते आहेत, ते आम्हाला नक्कीच उपलब्ध असतात.
रायगडमध्ये तुमचं प्रचाराचं नियोजन कसं असेल? प्रचार सभा होणार आहेत, म्हणजे कसं नियोजन असेल?
प्रचाराच्या सभा व्यवस्थित होतील. 17 तारखेला अर्ज भरण्याचा दिवस आहे शेवटचा. दुसऱ्या दिवशी छाननी आणि अर्ज मागे घेण्याच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा 2-3 दिवस आहेत. पण प्रचाराची सुरुवात ही 18 तारखेपासून रायगड जिल्ह्यामध्ये होईल, राज्यभरामध्ये सुद्धा होईल. ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला मी जायचं आहे त्या ठिकाणी मी सुद्धा जाईन. राज्यातील नेते सुद्धा स्टार प्रचारक म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे, तेही राज्य यावेळेला ढवळून काढतात. काही चर्चा नाही. तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी स्थानिक पातळीवरती युती करण्याच्या संदर्भात, आघाडी करण्याच्या संदर्भात स्थानिक नेतृत्वाला अधिकार दिलेले आहे. त्याचं अवलोकन मी मगाशीच आपल्याला नमूद केल्याप्रमाणे 18 तारखेच्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी घेऊ. पूर्व ताकद वाढते आहे. मगाशी उल्लेख केला, मुरली उर्फ मंदू पाटील गेले 45 वर्ष आम्ही युवक असताना राजकारणामध्ये सुरुवात केली. त्याच्या अगोदरपासून प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये समाजकारण, राजकारण पाहिलेलं असेल. बंधू असतील किंवा अनेक सहकाऱ्यांचा आज पक्षप्रवेश पक्षाची ताकद वाढवणार तर आहेच, पण अनुभव संपन्न नेते आल्यामुळेच पक्षाची उद्याची भवितव्यातील वैचारिक वाटचाल याला एक चांगल्यापैकी दिशा मिळणार.
साहेब, आपण आपले
नक्कीच होते, कारण आता आम्हाला याची जाणीव आहे की 17 तारखेच्या आत आम्हाला उमेदवार जाहीर करावे लागतील. कारण 17 तारखेला अर्ज भरण्याची 3 वाजेपर्यंतची शेवटची वेळ आहे आणि त्याच्यामुळे 1-2 दिवसात या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी होईल. एक असं आहे की महायुतीच्या समन्वय समितीची बैठक अनेक ठिकाणी अनेक वेळेला झाली. त्या बैठकीमध्ये बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, भाजपचे अध्यक्ष, मी स्वतः, शंभूराज देसाई, हसन मुश्रीफ, उदय सामंत आम्ही अनेक वेळेला चर्चा केली. माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याजवळ सुद्धा चर्चा झाली. राज्यभरामध्ये महायुती म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जावं असं आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. तरीसुद्धा वेगवेगळ्या जिल्ह्यांतील राजकीय परिस्थिती भिन्न आहे, त्यामुळे प्रत्येक पक्षाने त्यांचे पालकमंत्री, संपर्कमंत्री नियुक्त केलेले आहेत, प्रभारींची सुद्धा नियुक्ती केली. त्यामुळे त्यांचा आढावा घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाने सूचना दिल्यात, शिंदे साहेबांनी सुद्धा सूचना दिल्यात, आम्ही सूचना दिल्यात. आता अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. 18 तारखेला परत समन्वय समितीची बैठक आम्ही आयोजित केलेली आहे. त्यावेळेला आम्हाला कळेल की राज्यातल्या वेगवेगळ्या नगरपालिकेच्यामध्ये कशा पद्धतीने त्या ठिकाणी अर्ज दाखल झालेले आहेत. त्यानंतर आम्ही समन्वय समिती या तिन्ही नेत्यांजवळ चर्चा करू आणि मग उरलेलं धोरण त्या ठिकाणी स्पष्ट करू.
कर्जत आणि माथेरानचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाहीर झाले. खोपोलीचे.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी. मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.